मित्रांनो, इथे समोर पाहू शकताय की अगदी रत्नागिरी एस टी स्टँडवरून तुम्हाला अगदी ज्या नेटिव्ह बसेस आहेत त्या देखील आपल्या प्लॉटपर्यंत आलेल्या आहेत किंवा तुम्हाला मिळून जात आहेत. बस स्टॉप तर आपल्या प्लॉटला लागूनच आहे. इथे समोर बघू शकाल आपली कोकणामधली लालपरी आणि ह्या ठिकाणी ह्या लालपरीच्या समोरूनच, आपल्या प्लॉटच्या समोरूनच तुम्हाला पाहायला भेटेल तो म्हणजे आपला हक्काचा बंगला, तुमचा स्वप्नातला. इथे पाहू शकाल रत्नागिरी एस टी स्टँडला जाणारी बस. आणि आता आपल्यासोबत आहेत या घराच्या मालकीणबाई अर्थात वहिनी साहेब. आणि वहिनी, तुम्ही सांगा आपला काय अनुभव होता या प्रॉपर्टी घेण्यासंदर्भात आणि आत्ता जो तुम्ही काल पोझिशन दिला त्या संदर्भात.
अ, मी पहिल्यांदाच ओंकारचा व्हिडिओ बघून इथे आलेले. त्याला एक सव्वा वर्ष झाला. त्यानंतर मी प्रथम आल्यानंतर सहज म्हणून बघू यासाठी आले होते, की घ्यायचं असं काही निश्चित नव्हतं. पण इथं येता क्षणी आणि सरांना भेटून मला खरंच असं वाटलं की इथं आपलं स्वप्नातलं घर नक्कीच पूर्ण होईल आणि जागा इतकी शांत आहे, छान आहे आणि त्याप्रमाणे माझं स्वप्नातलं घर पूर्ण झालं आणि कालच वास्तुशांती झालेली आहे. आणि काल मी इथे राहिली आहे, पण खूप एक्सपिरियन्स माझा छान आहे, सुंदर, एकदम शांत आहे, एकदम मोकळी हवा आहे, निसर्गरम्य ठिकाणी राहिली आहे मी. इतकं सुरेख अनुभव आहे. अजिबात फॅनची गरज नाही, लाईटची गरज नाही, भरपूर ऊन आहे, भरपूर प्रकाश आहे आणि भरपूर हवा आहे. म्हणजे जाणवतही नाही की इथं बाहेर इतकं ऊन आहे, पण आत इतकं थंड, बाहेर उभं राहिलं तरी इतकं थंड वाटतं. खूपच छान आहे.
पाठीमागे हा मोठा टॉर्च कुठं लावलात तुम्ही हो?
तो नॅचरल आहे, तो निसर्गाने निर्माण केलेला आहे.
<laughs> येस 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 तुम्ही मित्रांनो, येस
त्यामुळे खरंच माझं आज पूर्ण झालेलं आहे. त्याबद्दल मी ओंकारचे आणि पेडणेकर सरांचे धन्यवाद मानते.
येस वहिनी, नक्कीच स्वामी तुमच्या पाठीशी सदैव राहून देत आणि छान आपलं स्वप्नातलं घर साध्य झालं याबद्दल आपलं अभिनंदन.
ह्या दोघांच्या बरोबरही स्वामींचीही कृपा आहे, त्यांच्यामुळेही हे घर साकार झालेलं आहे.
आज आपल्यासोबत आहेत कमांडर सुशील नागमते सर आणि यांनी आपल्या इथे एक छानपैकी बंगला घेतलेला आहे. काही वर्षापूर्वी काही वर्षापूर्वी म्हणजे गेल्या वर्षामध्ये आपण एक प्रोजेक्ट लॉन्च केला होता, जो होता सोमेश्वर या गावामध्ये, ज्यात तुम्हाला पंचवीस लाखामध्ये प्लॉट आणि बंगला या दोन्ही गोष्टी मिळत्या आणि त्यातलाच आपल्या सरांनी बंगला घेतलेला आहे, म्हणजे प्लॉट घेऊन घर बांधलेलं आहे. तर याविषयी त्यांचा जो अनुभव आहे आपण समजून घेऊया.
मला मी जेव्हा प्लॉट घेतला तेव्हा मी विचार पण नव्हता केला की ह्या ठिकाणी एवढा चांगला बंगला बांध बांधला जाऊ शकतो आणि ही एरिया अशी डेव्हलप होऊ शकते. आणि मला वाटतं की जे आमचे बिल्डर्स आहेत पेडणेकर, मिस्टर पेडणेकर, त्यांनी इतका उत्कृष्ट ह्याची उत्कृष्ट बांधणी केली आहे आणि एवढं फिनिशिंग चांगलं केलं आहे की मी ह्या बंगल्याचं फिनिशिंग किंवा जे मटेरियल यूज केलेलं आहे ते मी मुंबईतल्या हायेस्ट क्वालिटीच्या बिल्डर हिरानंदानी किंवा रहेजाबरोबर कम्पेअर करू शकतो. आणि मला अत्यंत आनंद होतोय आणि माझ्या फॅमिलीला इतका आनंद होतोय.
ह्या बंगल्यात येऊन राहायला एक मनशांती मिळते. शांत वारा एवढा खुलतो, ऊन, मला ट्यूबलाईटची किंवा लाईटची गरज पडत नाही इथे आणि फारच आल्हाददायक आणि छान वाटतं इथे बंगल्यात येऊन. आणि मला फार छान वाटतं आणि मला फार कौतुक वाटतं माझं स्वतःचं आणि माझ्या बायकोचं की ज्यांनी ज्यांनी आम्ही विचार करून हा बंगला घेत इथे घेतलेला आहे.
तर हे होते आपल्यासोबत कमांडर सुशील नागमते सर. आणि मित्रांनो, ह्या ठिकाणी तुम्हाला अजूनही प्लॉट घेऊन आपलं घर बांधायची इच्छा असेल तर नक्कीच मित्रांनो समोर पाहू शकाल की आपल्या या बंगल्याच्या समोरच तुम्हाला साधारणपणे एक सात ते आठ प्लॉ-, प्लॉट जे आहेत रिकामे दिसतील ते अवेलेबल आहेत, ज्यात काही बंगल्यांचं बांधकाम चालू आहे आणि ज्यांचं पोझिशन देखील साधारणपणे या मे महिन्याच्या एंडपर्यंत हे मिळून जाणार आहे. आत्ताच्या घडीला हा जो प्लॉट साईज व्हेरी होतो तो अडीच गुंठ्यापासून पाच गुंठ्यापर्यंत. आणि लोकेशन बोलाल तर सोमेश्वर गाव आहे, रत्नागिरी रेल्वे स्टेशनपासून मोजून एक नऊ किलोमीटरच्या अंतरावर. आणि ह्या ठिकाणी पूर्णपणे टेबल प्लॉट आहे आणि सुंदर प्रकारे प्लांटेशन आपल्या प्लॉटमध्ये आपण करू शकता आणि या व्यतिरिक्त आपलं हक्काचं घर नक्कीच साध्य करू शकता. मित्रांनो, प्रॉपर्टीचे व्हिडिओ तर आपण नेहमीच दाखवतो, पण आजच्या घडीला आज तुम्हाला दाखवलं की आपला एका कस्टमरचा अनुभव काय होता आपल्यासोबत प्रॉपर्टी घेतल्यानंतर. या ठिकाणी विचार करायला गेला तर रत्नागिरी स्टेशनच्या अगदी जवळ असलेले आजचे हे एन ए प्लॉट आहेत. साधारणपणे साडेपाच लाखापासून एक बारा लाखापर्यंत तुमचं बजेट असेल तर नक्कीच इथे आपण येऊन प्लॉट पाहू शकता, योग्य वाटल्यास जागा परचेस करू शकता. आणि त्यापुढे तुम्हाला अशा प्रकारे सुंदर टुमदार कोकणी घर बांधायचं किंवा बंगला बांधायचं तर ते देखील आपण साध्य करू शकता आपल्या कोकण वास्तूसोबत. मित्रांनो, कालच आपण या घराचा ताबा दिला होता आणि वहिनींनी गृहप्रवेश केला होता, पण काल घरामध्ये पाहुणे असल्या कारणाने आतून घर कसं आहे हे तुम्हाला दाखवता आलं नव्हतं आणि त्यासाठी आज आपण पाहणार आहोत आपला हा नवीन घराचा जो ओव्हरव्ह्यू आहे तो कसा आहे. आता आपण आतमध्ये जाऊया आणि याविषयी अधिक माहिती जाणून घेऊया.
तर मित्रांनो, आपण पाहिलात की कशा प्रकारे सुंदर घर आपल्या वहिनींनी या ठिकाणी बांधून घेतलेलं आहे. तुम्हाला जर रत्नागिरी रेल्वे स्टेशनजवळ रत्नागिरी डीमार्टपासून आठ किलोमीटरच्या अंतरावर जर प्लॉट पाहिजे असेल तर ह्या जागेचा आपण नक्कीच विचार करू शकता. अडीच गुंठ्यापासून पाच गुंठ्यापर्यंत या ठिकाणी प्लॉट उपलब्ध आहेत. अगदी स्पष्ट बोलायचं सहा लाखामध्ये तुम्हाला अडीच गुंठ्याचा प्लॉट भेटतोय. आणि काय पाहिजे तुम्हाला मित्रांनो? हा प्लॉट आवडला असेल, घेण्याची इच्छा असेल तर वरील नंबरला कॉल करा आणि या जागेची सर्व माहिती जाणून घ्या. आणि मित्रांनो, आपले कोकण वास्तूचे एपिसोड्स तुम्हाला कसे वाटतात? आवडत असतील तर फक्त हक्का लाईक करा आणि आपल्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू एका नव्या एपिसोड, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.